नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, कालचा व्हिडिओ भरपूर साऱ्या महिलांनी पाहिलेला आहे, त्यांना माहिती झालेला आहे की आजपासून आपण दुपारी एक वाजता जो व्हिडिओ अपलोड होणार आहे तर फोर टक्स ब्लाऊजचा पेपर कटिंगचा व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर आज आपल्याला फोर टक्स ब्लाऊजचा अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपासून आपल्याला सिरीज जी आहे ती चालू करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक साईजचा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे ते व्यवस्थित असं माहिती मिळणार आहे. कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे, त्याच्यानंतर स्टिच कसा करायचा आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. दररोज दुपारी एक वाजता व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि दररोज दुपारी चार वाजता बेसिकमध्ये तुम्हाला ब्लाऊजची बॅकची डिझाईन असेल किंवा ब्ला ब्लाऊजची बाहीची डिझाईन असेल किंवा तुमचे जे काही कमेंटद्वारे प्रश्न येतात त्याच्यावर मी व्हिडिओ चार वाजता अपलोड करत असते. आणि आज आपल्याला संध्याकाळी साडेसात वाजता आपला ब्लाऊज पेपर कटिंगचा लक्की विनर जो आहे तो आपण लाईव्हमध्ये काढत असतात. तर बऱ्याच मैत्रिणी जॉईंट होतात. तुम्हालाही लक्की विनरमध्ये भाग घ्यायचा असेल तर तिथे तुम्ही भाग घेऊ शकतात. लाईव्हमध्ये तुम्हाला संध्याकाळी साडेसात वाजता आपला विनर घोषित करत असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला छोटा कॉम्बो सेट जे आहे, तुमच्या साईजचा जो कॉम्बो सेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या ताईंचा नंबर निघेल तिथे तुम्हाला तो फ्रीमध्ये अगदी तुम्हाला काहीच खर्च न करता तो विनरमध्ये मी देत असते. तर ज्यांना ज्यांना लक्की विनरमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी नक्की संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्हमध्ये तुम्ही जॉईंट व्हायचं आहे. तर लाईव्हमध्ये जॉईंट झाल्याच्या नंतर तिथे काय प्रोसेस आहे ते तुम्हाला लाईव्ह जॉईंट केल्याच्या नंतर सर्व काही माहिती मिळून जाईल. तर मैत्रिणींनो, आज जो वेअर केलेला ब्लाऊज आहे तर हाही तुम्हाला आपल्या ब्लाऊज पेपर कटिंगवरून बोटनेक ब्लाऊज आहे आणि तीस साईजचा boat neck blouse paper cutting वापरून हा ब्लाऊज मी टीच केलेला आहे. याचा तुम्हाला पेपर कटिंग ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे आणि part one, part two, part three अशा पद्धतीने मी याचे व्हिडिओ जे आहेत ती अपलोड केलेले आहेत. तर याचे तिन्ही व्हिडिओ जे आहेत ना याचे लिंक मी तुम्हाला दोन व्हिडिओ जे आहेत कटिंग आणि स्टिचिंग त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल तर इथे खाली स्क्रीनवर नंबर दिसत आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कटोरी ब्लाऊजची paper cutting, prince cut, four tucks, boat neck, stand collar असे विविध प्रकारचे आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तर तुम्हाला बॅक साईडने मी हा पूर्ण पॅक गळा केलेला आहे आणि पुढच्या साईडने ओपनिंगचा केलेला आहे. तर बोटनेकमध्ये आहे, तर पाहू शकता बॅक साईडलाही अशा पद्धतीने घेतलेला आहे. ज्या महिलांना असे भरपूर साऱ्या महिलांना ब्लाऊज जे आहे ती आवडतात, त्यांच्यासाठी हा खूप छान मध्ये आहे. फक्त तुम्हाला फिनिशिंग आणि फिटिंग याच्यावर लक्ष द्यायचं आहे. फिटिंग वगैरे जे आहे ना परफेक्ट करायचे आहे. इथे तुम्हाला फिटिंग दिसत असेल कशा पद्धतीने केलेले आहे. तर तुम्ही पॅटर्न घेतल्याच्या नंतर तुम्हाला फक्त तुम्हाला वेअर करून फिटिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे. फिटिंग तुम्ही व्यवस्थित केली की तुम्हाला ब्लाऊज जे आहे तुम्हाला समोर दिसतात की एकदम परफेक्ट, कुठेच तुम्हाला काही दिसणार नाही या पद्धतीने. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूत आपण. आजचा आहे तो अठ्ठावीस साईजचा पेपर कटिंग आहे फोर टक्सचा. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा पेपर जो आहे तो घेतलेला आहे, याचा फोल्ड केलेला आहे. पाहू शकतात हा पेपर मी फोल्ड केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. अठ्ठावीस साईज आहे तर तुम्हाला तयार उंची पाहिजे आहे तेरा, तेरा प्लस एक इंच म्हणजे चौदाची आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. बॅक साईडला तुम्हाला घ्यायचे आहे चौदा आणि पुढच्या साईडला घ्यायचे आहे साडे चौदा, कारण आपण फोर टक्सला क्रॉस पट्टी जी आहे ती जॉईन करत असतात, त्याच्यासाठी आपण इथे घेतलेला आहे साडे चौदा. तयार तेरा असेल तर पुढच्या पार्टासाठी आपल्याला साडे चौदा घ्यायचे आहे, पाठीच्या पार्टासाठी आपल्याला तेरा चौदा घ्यायचे आहे, तेरा प्लस एक इंच. अशा पद्धतीने आपण ह्या साईडनेही साडे चौदावर मार्किंग करणार आहे. तसंच आपल्याला इथून काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग किती आहे आपला सात, सात मध्ये आपल्याला दोन इंच मिळून घ्यायचं आहे. सात प्लस दोन इंच बरोबर आपल्याला इथे किती घ्यायचं आहे, नऊची घडी घ्यायची आहे. कितीची घ्यायची आहे, नऊची. मग आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सरळ रेषा जी आहे ती अशी मारून घ्यायची आहे. नऊ वर आपल्याला सरळ रेषा घ्यायची आहे. तसंच आपल्याला या साईडनेही सरळ रेषा नऊ वर मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हाही पॉइंट आपला साडे चौदाचा आहे का हे चेक करायचं आहे. आणि इथे आपल्याला हा बॉक्स जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडने पूर्ण शोल्डर टाकायचा आहे. पूर्ण शोल्डर टाकायचा आहे आपल्याला साडेचार, साडेचार टाकायचा आहे. तसंच पाठीमागलचा आणि पुढचा आपण साडेचार टाकलेला आहे. तर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर हे पहा आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, दीड किंवा पावणे दोन अशा पद्धतीने. तुम्हाला जास्त जर डीप पाहिजे असेल तर पावणे दोनची घ्यायची आहे, नाही तर आपल्याला दोनची दीडची घ्यायची आहे. तसंच आपल्याला या साईडने घ्यायचे आहे. ज्यावेळेस तुमचा पाठीमागलचा डीप नेक गळा असेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला साडेचार, जितका आपण शोल्डर घेतलेला आहे तितकंच आपल्याला मोंडा उंचीही साडेचार घ्यायची आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने. आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे पहा, आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. साडेचार साडेचारचा आपल्याला मध्य काढायचा आहे. साडेचारचा मध्य किती होतो आपला सव्वा दोन. सव्वा दोन वर एक मार्किंग केलेली आहे. तसंच आपल्याला सात, छातीचा चौथा भाग किती आहे आपला सात, सात वर एक मार्किंग करायचे आहे. मागील मोंड्याची खोली घ्यायची आहे आपल्याला, एकदम कोपऱ्यापासून घ्यायचे आहे सव्वा एक आणि पुढचे घ्यायचे आहे पावणे एक. दोन्हीही मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला, बॅक साईडचा आणि पुढचा दोन्हीही आपण सोबतच कट करून घेणार आहे. तसंच आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे, तुमच्या आवडीवर राहणार आहे. तुम्हाला सहा पाहिजे असेल सहा घेऊ शकतात, साडेपाच पाहिजे असेल साडेपाच घेऊ शकतात, तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती घ्यायचे आहे. आता मी खालच्या साईडने घेणार आहे दोन इंच, गळा रुंदी किती घेणार आहे दोन इंच. वरच्या साईडने किती घेतलेला आहे आपण दीड किंवा पावणे दोन. अशा पद्धतीने हे मार्किंग करून घेतलेलं आहे पुढच्या गळ्याचं. आता हा पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो आपल्याला इथे व्यवस्थित आता सव्वा दोन पासून ते आपल्याला इथे सातचा जो पॉइंट केलेला आहे तिथे जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचाही मोंडा जो आहे तिथे जॉईन करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. तसंच आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे साडेतीनची या साईडने आणि या साईडने घ्यायची आहे तीनची. आता हे तीनची साडेतीनची कंपल्सरी तर आपण घेतलेलीच आहे. तर अशा पद्धतीने आपण ही तीन जो आहे तर त्याचा आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता इथे तुम्हाला मेन लक्ष देऊन घ्यायचं आहे, आपली कटोरी साडेचारची आहे तर इथून आपण किती घेणार आहेत निम्म सव्वा दोन. सव्वा दोन मध्ये आपल्याला शिलाईसाठी काजी बटन पट्टीसाठी लागणार आहे अर्धा इंच आणि आपल्याला टक्स पॉइंटसाठी लागणार आहे अर्धा इंच. टोटल आपल्याला किती घ्यायचं आहे इथं, हा जो टक्स आहे तो घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तुम्ही पाव इंच जरी घेतला टक्स खालचा तरी पण चालतंय आणि अर्धा इंच घेतला तरी पण चालतंय, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती पाहिजे आहे. आता इथे मी काय केलेलं आहे पाहू शकता, साडेतीन किंवा सव्वा तीन वर मार्किंग करायचं आहे. जितका तुम्हाला टक्स मोठा पाहिजे, अर्धा इंच पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंचच पुढे वाढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पाव इंच एक्स्ट्रा पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्ही जास्त घेऊ शकतात. तर इथे तुम्ही काय करणार आहेत, आता हा जो पॉईंट केलेला आहे तिथून आपण अशा पद्धतीने खालच्या साईडने अर्धा इंच घेणार आहेत. टोटल आपण उंची टक्सची घेणार आहे दोन इंच. अशा पद्धतीने हे दोन इंच टक्स घेतलेला आहे आपण. तसंच आपल्याला या साईडने घ्यायचं आहे दीड इंच आणि या साईडने घ्यायचं आहे दोन इंच. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथे अर्धा इंच या साईडने टक्स घेण्यासाठी लागणार आहे इथे आपल्याला हा अंतर. आता इथे किती गेलेला आहे, इकडच्या साईडने एक अर्धा इंच आणि इकडच्या साईडने अर्धा इंच किंवा पाव पाव इंच घेतलं तर दीड इंच जाणार आहे. तसंच आपल्याला पुढच्या साईडने दीड इंच वाढून घ्यायचं आहे. त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, कमरेच्या साईडने तुम्हाला जर कमी पाहिजे असेल फिटिंगमध्ये जास्त मार्जिन पाहिजे नसेल त्यावेळेस तुम्ही अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. तर इथून आपण हा जो भाग केलेला आहे आपण क्रॉसपट्टीपर्यंत आपण इथपर्यंत हा भाग केलेला आहे आणि इथून क्रॉसपट्टीच्या वर आपल्याला आडवा म्हणजे हा जो उभा टक्स आहे साईड पीसचा तो आपण घेतलेला आहे दोन इंच. पण कधी घ्यायचा आहे, इथून आपण हा जो कपडा आहे आपला हा टक्स पॉईंट आहे, तर हा टक्स पॉईंट जितका आहे आपला इथे किती गेलेला आहे आपला एक इंच, तर आपल्याला इथं एक इंच पुढच्या साईडने वाढवून घ्यायचा आहे. हे पहा, तसंच आता इथं आपल्याला या साईडने हे टक्स घ्यायचा आहे साडेतीन इंच. कितीचा घ्यायचा आहे, साडेतीन घेऊ शकता, तीन घेऊ शकता. छोटं माप आहे तर तीनचं जरी घेतलं तरी पण चालतंय, साडेतीनचं घेतलं तरी पण चालतंय, तुमच्यावर डिपेंड आहे. तीनचं घेतलं तर योग्यच आहे. तर आडवा टक्स आपण घेणार आहेत मोंड्यापासला तीन इंच. आता इथून घेणार आहेत हा टक्स घेण्यासाठी आपल्याला इथे शिलाई जाते, मग आपली मार्जिन सहित कुठं आलेला आहे, इथे आलेला आहे. आपली आहे तशी मार्जिन राहण्यासाठी आपल्याला इथं अर्धा इंच जातो कपडा, आपल्याला इथे पुढं किती घ्यायचं आहे, अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला ही सरळ लाईन जी आहे ती आखून घ्यायची आहे अशी क्रॉसमध्ये. तर आपण इकडे किती घेतलेला आहे अर्धा इंच आणि इकडे एक इंच घेतलेला आहे. आता हा आपल्याला दोन इंचाचा पॉइंट आहे तो आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा टक्स जो आहे तो साडेपाचचा घेणार आहे. कितीचा घेणार आहे, साडेपाचचा. त्यानंतर या साईडनेही घेणार आहेत आपण तीनचा. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे टक्स जे आहेत ती घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त लांबीला पाहिजे असेल तर तोही घेऊ शकता, तुम्हाला जास्त पफ्स नको आहे इथं तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हा घेऊ शकता. आता इथे आपण गोल आकार दिलेला आहे पुढच्या गळ्याचा, तसंच आपल्याला इथे क्रॉस पट्टीचा आकार जो आहे तो कशा पद्धतीने देणार आहे पाहू शकता. इथून आपण साडेतीनचा माप जे घेतलेला आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने या पॉइंटला मिळवायचा आहे आणि या पॉइंटपासून आपल्याला इथे मिळवायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे ते या पद्धतीने आपण हा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे आणि आपला हा टक्स इथे अशा रीतीने जॉईंट होणार आहे. तर अशा पद्धतीने हा आपण फोर टक्स ब्लाऊजचा पुढचा पार्ट जो आहे तो व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे आपण तीन इंच, तसंच इथं घेतलेला आहे आपण तीन इंच, तुम्ही साडेतीन पण घेऊ शकता. आणि इथं घेतलेला आहे आपण साडेपाचचा टक्स, इथे आहे आपला दोन इंच, आणि हा आहे फोर टक्स. किती साईजचा आहे? अठ्ठावीस साईज. पुढचा भाग इथं घेतलेला आहे आपण. प्रत्येक मापात्र आपण घेत असतात. पूर्ण गळा उंची किती घेतलेली आहे आपण? ही पूर्ण गळा उंची पुढच्या किती घेतलेले आहे? सहा घेतलेले आहे. मोंढा किती घेतलेला आहे आपण? साडेचार. शोल्डर तीन इंच. या पद्धतीने आपण हे सर्व मापे जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जर शोल्डर उतरत असेल त्यावेळेस तुम्ही क्रॉसमध्ये पाव इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता मी हे कट करणार आहे क्रॉस पट्टी. तर अशा पद्धतीने आपण हे आता कट करून घेणार आहेत. कट करताना आपल्याला मोंढ्याचा भाग आहे तो घ्यायचा आहे, शोल्डरचा जो आहे तोही घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण कट करून घेणार आहेत. आता हे आपण व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाठीमागलचा जो भाग आहे त्याचाही मार्किंग करून घ्यायचा आहे इथे, आणि हा आपला खालचा जो भाग आहे तो आपण इथे सरळमध्ये लाईन आखून घेणार आहेत. आता हे पार्ट मी सेपरेट करणार आहे, पाठीमागलचा आणि पुढचा जो आहे तो वेगळे वेगळे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला पाठीमागलचा जो पार्ट आहे तो कट करायला सोपं जाईल. त्याच्यासाठी आपण हे दोन्ही पार्ट सेपरेट करून घेत आहेत. पाहू शकतात हा पाठीचा आहे, हा पुढचा आहे. आता हा पाठीचा अगोदर आपण व्यवस्थित असं माप जे आहे ते टाकून कटिंग करून घेऊ, कारण आपल्याला हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला पुढच्या मापासाठी घेतलेला होता, आपण पुढचा जो पार्ट काढलेला आहे त्याच्यासाठी. आणि पूर्ण उंची जी आहे ते आपण चौदा घेणार आहेत, अर्धा इंच आपण मायनस करून टाकणार आहेत. तर या पद्धतीने खालच्या साईडने लाईन मारून घ्यायची आहे. तसंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे या साईडने, जितके आपण पुढची घेतलेली आहे. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला नऊ इंच आणि खालच्या साईडनेही आपल्याला दोन इंच घ्यायचे आहे. तसंच आपल्याला इथेही आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आडवा टक्स घ्यायचा आहे आपल्याला चार इंच, उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला चार इंच. आता अशा पद्धतीने आपण इथे टक्स पॉइंटही घेतलेले आहेत दोन्ही साईडने. इथे आडवा टक्स घेतलेला आहे आपण चार इंच, उभा टक्सही घेतलेला आहे आपण चार इंच. मोंढा, शोल्डर, पाठचा गळा उंची नऊ इंच, पूर्ण तयार उंची किती घेतलेली आहे आपण तेरा प्लस एक इंच बरोबर चौदा. फोर टक्स. पाठीचा भाग किती साईजचा आहे अठ्ठावीस साईजचा. आता इथे मी पूर्ण व्यवस्थित असा गळ्याचा आकार देऊन घेणार आहे आणि कट करून घेणार आहे. आता ही एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे, हा कट करायचा आहे, हा गळ्याचा भागही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हे पाठीचा पार्ट आपण कट केलेला आहे, हे साईडला ठेवून देणार आहेत. आता हे पुढचे जे पार्ट आहेत ती कट करून घ्यायचे आहेत. गळ्याचा भाग जो आहे तो कट करायचा आहे. तर आपल्याला इथे कट करायचा नाहीये हा कपडा, इथे मी आता टाचन मारून देईन कारण मी पूर्ण कट केलेला नाही, तर तुमच्याकडून चुकून असं होऊ शकतं. तर इथला आपल्याला हा पार्ट कट करायचा नाही, एक्स्ट्रा वाढवून घेतलेला. तर या पद्धतीने हे पुढचे पार्टही मी कट केलेले आहेत, पाहू शकता. आता घ्यायचं आहे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे आपण ही दुमडलेला जो भाग आहे त्या साईडने आपण बाहीची लांबी घेणार आहेत. तयार लांबी साडेतीन असेल तर एक इंच एक्स्ट्रा घेणार आहेत अस्तरच्या ब्लाऊजसाठी, आणि साधा ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस तुम्हाला दीड इंच घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग किती आहे आपला सात, सात अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. सात मध्ये अर्धा इंच वाढवलं तर आपल्याला किती येणार आहे साडेसातचं येणार आहे. साडेसातचं आल्याच्या नंतर आपल्याला या साईडनेही साडेतीन प्लस एक इंच साडेचार वर मार्किंग करायचे आहे. तसंच आपल्याला इथंही साडेसात वर या पद्धतीने अशी आखून घ्यायचं आहे. बॉक्स बॉक्स तयार केल्याच्या नंतर हे साडेसात आहे, साडेसातचा आपल्याला मध्य करायचा आहे. तसंच आपल्याला इथे कॅप हाईट घ्यायची आहे सव्वा दोन, सव्वा दोन पासून आपल्याला वर घ्यायचं आहे शिलाईसाठी दोन इंच, आणि या साईडनेही घ्यायचं आहे आपल्याला मध्य जे केलेलं आहे तिथूनही सव्वा दोन घ्यायचं आहे. याचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. त्यानंतर दंड फिटिंग घ्यायचं आहे साडेचार आणि तिथून आपल्याला शिलाईसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे दोन इंच. हात घेतलेला जो भाग आहे साडेचार तो आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. हा पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे आणि हा पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला इथे हे देऊन घ्यायचं आहे. पुढचाही आपल्याला या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे, पाहू शकता. आता आपण इथे काय केलेलं आहे, बाही लांबी किती घेतलेली आहे आपण, बाही लांबी साडेतीन प्लस एक इंच बरोबर साडेचार. पूर्ण बाही घडी किती घेतलेले आहे आपण, सात प्लस अर्धा इंच बरोबर साडेसात. फोर टक्स अठ्ठावीस साईज. इथे किती घेतलेला आहे दंड, साडेचार प्लस दोन इंच बरोबर किती होणार आहे, साडेसहा. इथं आहे आपलं दोन इंच, इथं घेतलेलं आहे आपण सव्वा दोन म्हणजे दोन पंचवीस कॅप हाईट घेतलेले आहे. तर आता हे अशा पद्धतीने घेतलेला जो भाग आहे तो आपण कट करणार आहेत. अगोदर पाठीचा पार्ट कट करणार आहेत आणि हा नंतर ओपन बाही करायची आहे आणि आपल्याला पुढचा फिश आकार जो आहे तोही कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता हा आपण ओपन करणार आहेत आणि पुढचा जो आकार आहे तो कट करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही बाही कटिंग केलेली आहे. तर आपण हे पूर्ण फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो अठ्ठावीस साईजचा पूर्ण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग पाहिलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा कटिंगचा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचाही अशाच पद्धतीने फोर टक्स साईज असेल तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करून नक्की पहा. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या.